महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अर्थात महाबीजतर्फे पैलपाडा येथील महाबीज उत्कृष्टता केंद्रात तीन दिवसीय शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान आयोजित या शिवार फेरीचं उद्घाटन महाबीजचे नवनियुक्त व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाबीज उत्पादित गुणवत्तापूर्व जैविक संघ पीकेचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी महाबीजचे संचालक वल्लभराव देशमुख आणि डॉक्टर रणजित सपकाळ उपस्थित होते.
शिवारफेरीच्या उद्घाटनाप्रसंगी अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील भागधारक, बीजोत्पादक शेतकरी तसंच महाबीज विक्रेत्यांची उपस्थिती होती. उपस्थितांनी महाबीज संशोधित विविध वाणांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. दरम्यान उपस्थित बीजोत्पादक आणि महाबीज विक्रेत्यांचा तसंच महाबीजचे ज्येष्ठ भागधारक आणि उत्कृष्ट बीजोत्पादक प्रकाश काकड यांचा महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक कुंभेजकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शिवार फेरीत महाबीज उत्कृष्टता केंद्र पैलपाडा येथील प्रक्षेत्रावर सोयाबीन पिकाचे एक्केचाळीस वाण, संकरित भेंडी पिकाचे चोवीस वाण, संकरित बाजरा पिकाचे पंधरा वाण, संकरित मका पिकाचे बावीस वाण, तृणधान्य पिकाचे सात वाण, संकरित ज्वारीचे नऊ वाण आणि चारा ज्वारीच्या बारा वाणांचं प्रात्यक्षिक लावण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं महाबीजद्वारे संशोधित केलेल्या विविध पीक आणि वाणांचा समावेश असून तुलनात्मकदृष्ट्या विविध खाजगी कंपन्यांच्या प्रचलित वाणांचा सुद्धा समावेश आहे. महाबीज संशोधित वाणांची विस्तृत माहिती देऊन जमिनीत उपलब्ध असलेल्या विविध घटकांकरता महाबीज महाजैविक खतांचा कसा उपयोग होतो याबाबतही महाबीजचे महाव्यवस्थापक डॉक्टर प्रफुल्ल लहाने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
एकाच ठिकाणी आज एक्केचाळीस सोयाबीनचे वाण या प्रक्षेत्रावर शेतकरी बांधवांना पाहायला मिळत आहेत आणि त्यातूनच त्यांना कोणचं वाण म्हणजे अर्ली आहे, कोणचं मीडियम आहे, कोणचं लाँग ड्युरेशन आहे, केसाळ शेंगा असणारं, चोपड्या शेंगा असणारं, उंच वाढणारं, बुटकं राहणारं, असं वेगवेगळ्या प्रकारचे जे वाण आहे आणि कोणत्या हवामान हवामानामध्ये कोणत्या वाणाचा परफॉर्मन्स चांगला राहील हे शेतकरी बांधवांना इथं स्वतः त्यांना प्रत्यक्ष अनुभवायला मिळत आहे. आणि यातूनच त्यांना येणाऱ्या हंगामात, येणाऱ्या खरीप हंगामात किंवा पुढेही त्यांना हे जे वाण आहेत त्यांना त्यांच्या जमिनीला सूट होणारं वाण निवडण्यास मदत होईल.
तीन दिवसीय महाबीज शिवार फेरीत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील महाबीज भागधारकांचा, बीजोत्पादकांचा, शेतकऱ्यांचा आणि महाबीज विक्रेत्यांचा मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळाला. बदलत्या हवामान आणि वातावरणात महाबीज संशोधित वाण भरपूर उत्पादन देत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पसंतीस खरे उतरल्याचे अनुभव शेतकऱ्यांनी विशद केले.
मला एवढेच त्याचे भारी रिझल्ट जाणवले. माझ्या सुरुवातीपासून सोडला होता मी तो अद्रक उगल्यानंतर एका महिन्यापासून ट्रायकोडर्मा सोडला मी. तर सुरुवातीला दहा किलो सोडला आणि त्याच्याबरोबर मी तीन लिटर पी एस बी घेतलं महाबीजचं. तर मला इतके स्टँडर्ड रिझल्ट जाणवले ते महाबीजचे.
ट्रायकोडमा खरंच अक्षरशः माझ्या शेतामध्ये जे श- माझे कमी कुंजलेलं शेणखत होतं त्यावरती मला अक्षरशः ट्रायकोडमाचं ते पूर्ण शेणखत असं एकदम आपल्या चहापत्तीसारखं झालं माझं. आणि जे पी एच बी सोडलं होतं तर माझ्या आजूबाजूच्या प्लॉटला बारा अठ्ठेचाळीस, आता अद्रक लेवल म्हणल्यावर कसं लोक खर्चाला मागणी येत आहे, भाव जास्त आहे त्याला, तर रासायनिक भरपूर खतं सोडले फुटव्यांसाठी. शेतामध्ये तो डिब ड्रीपद्वारे अप्लाय केला, रात्रभर मी भिजू घातला तो ट्रायकोडमा, सकाळी अप्लाय करून दिला ड्रीपद्वारे. पण मग एक आहे, मला त्याचे रिझल्ट बघायला मी त्याच्यावरच विश्वास ठेवला पंधरा दिवस, मी बाकी कशाचंही काही केलं नाही.
जे जैविक औषध आहे यांचे आम्ही प्रयोग केलेला आहे शेतामध्ये. याच्यामुळं आमचं काय झालं म्हणजे आम्ही बीज प्रक्रिया जी कपाशीची बीज प्रक्रिया आहे ही पण ॲझोटोबॅक्टर पी एस बी आणि के एम बी महाबीजची याची केली, तर याच्यामुळं आमचं काय फायदा झाला की जे उगवणारं पीक आहे उगवणारं पीक एकदम व्यवस्थित पद्धतीने उगवलं, म्हणजे चांगलं, जसं की आपण लहान बाळाला जसा डोस देतो की पुढं त्याला रोगराई होऊ नये तशाच पद्धतीचा एक हा एक डोस सारखाच आहे पिकासाठी का याच्या याच्यामुळं पुढं चालून त्या पिकाला रोगराई झाली नाही पाहिजे किंवा ते पीक व्यवस्थित पद्धतीने उगवलं पाहिजे, यासाठी यासाठी ते अतिशय उपयुक्त आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची शिवारफेरी नुकतीच पार पडल्यानंतर लगेचच महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळानं शेतकऱ्यांसाठी शिवारफेरी आयोजित केल्यानं अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांसह इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावून महाबीजच्या विविध वाणांची माहिती जाणून घेतली.